नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या हिंद केसरी कोरेगाव मैदानामध्ये. आणि मैदानामध्ये भरपूर सारी बैलं दाखल होतात आणि होणार सुद्धा आहेत, कारण आत्ताच मैदान चालू होतंय. आणि मागच्या सीझनला पण मी हा मैदान दाखवलं होतं तुम्हाला, पुन्हा या सीझनला मी आलो आहे आणि सर्वात आधी तुम्हाला दाखवतो इथं आलेला आहे आपला मथुर. पाठीमागे तुम्ही बघू शकता मथुरची टेम्पो. मथुर आले, डोंगरी आले, अजून भरपूर सारी बैलं आल्यात, ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे आपली मुंबईची भरपूर सारी बैलं आहेत ती चला बघूया आपण कुठली कुठली आलेत. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, राहुल दादांचा कालीज आणि अखंड चाहत्यांचा एक काय म्हणतात श्वास, आणि कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मला वाटतं मागच्या सीझनला जिथं बांधला होता आलेला त्याच जागेवर आज पण सुद्धा मथुर बांधला गेला आहे. आणि भरपूर सारे लोक आले आल्या बघायला पण. आणि आज मथुरला बघा तुम्ही कसा किती सुंदर दिसतोय आणि छान असा पळणार पण आहे. पैरा कोण असेल काय असेल आपण ते नंतर माहिती करूया. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता हिंद केसरी कोरेगावच्या मैदानामध्ये आपला आकादादा राऊत यांचा डोंगरिया एम पी वरनं उतरवलेला आज हा मैदान गाजवणार नक्कीच. आणि आजच्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. संपूर्ण टीम सुद्धा त्यांची पोहोचलेली आहे. दादा नमस्कार, कधी आल्यात?
नमस्कार. आत्ता आलो.
आता जस्ट पोहोचले का? डोंगरिया कितव्या गटात पळेल?
तर काय सहा नंबर गटावर आहे.
सहा नंबर गटामध्ये. अजून ठरवलंय का काय पक्का नाही का?
हा, नाही अजून असा सहा नंबर निघली आपली.
म्हणजे विचार चालू आहे.
हा,
चालेल, बघू आपण. आणि काय सांगाल आजच्या हिंद केसरी मैदानामध्ये, म्हणजे पहिल्यांदा तुमच्या दावणीला आल्यानंतर पळतोय.
पहिल्यांदा आला इथं.
चालेल, शुभेच्छा असेल तुम्हाला. अजून कोण कोण दाखा दादा पण येणार?
सगळे आलेत, येतात. आकाश शेट बिकाश शेट सगळे येतात.
चालेल, धन्यवाद. तुम्ही बघू शकता ज्या बैलांनी मथुर सोबत एक खिरकालीच्या मैदानामध्ये चांगला, देसाईच्या मैदानामध्ये एक चांगला असा तुफानी फेरा काढला, तो म्हणजे आपला गोलू रावशेठ पाटील वरती भिवंडी, रावशेठ पाटील नितीन शेठ पाटील यांचा नखऱ्या आणि रायबा ही घरची गाडी आज इथं या मैदानामध्ये तुम्हाला धावताना दिसणार आहे. पैऱ्यामध्ये आहे, घरच्या आहे, आपण नंतर विचारूया. चला नमस्कार.
नमस्कार.
आज जी गाडी मुंबईला पलतय घरचा साज म्हणून त्या गाडीचा एक नाव झालंय, ती गाडी आज हिंद केसरी मैदानामध्ये कशी असणार आहे? म्हणजे पैरा आता असणार आहे का घर घरचीच गाडी असणार आहे?
नाही, घरचीच घरची गाडी.
कधी आल्यात?
आम्ही रात्री आलो.
रात्री आल्यात का?
हो.
आणि कितव्या गटात आहेत काही?
अं, दोन नंबर गट आहे, तीन नंबर फाटी.
तीन नंबर पाठी. चालेल, तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
चला मित्रांनो, दोन नंबर गटामध्ये आपल्याला पलताना दिसतील आपल्या घरचा साज नखऱ्या आणि रायबा.